ज्या मुली दहावीपर्यंत आहेत, शिकतायत, दुर्बल घटकातील आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, मात्र त्यांना एखाद्या गोष्टीचा त्रास होतो जो नाक कान घशाशी संबंधित आहे, अशा मुलींवरील उपचार ते मोफत करणार आहेत आणि त्याची सुरुवात त्यांनी काही महिन्यांपूर्वी केलेली आहे. तिसरी शस्त्रक्रिया या मुलीच्या बाबतीत झालेली आहे. अ, सर, कशा स्वरूपात ते फाउंडेशन काम करत आहे?
हे फाउंडेशन माझ्या मुलीच्या नावावर मी काढलेलं आहे, वरदा फाउंडेशन. हे फक्त दुर्बल गटातील मुलींसाठीच आहे. मुली ह्याच्यासाठी की आपल्या समाजात मुली, मी पाहतो वीस पंचवीस वर्ष प्रॅक्टिस करतोय, दुर्लक्षित असतात. प्राधान्य मुलांच्या उपचाराकडे देण्यात येतं किंवा मग ऐन वेळेला लग्नाची घाई होते, मग ऐन वेळेला ऑपरेशन करा डॉक्टर, लग्न ठरलंय. मग हे लहानपणीच जर केलं किंवा शालेय जीवनातच हे केलं तर शालेय जीवनात तर तिची प्रगती पण खुंटणार नाही आणि पुढचे त्रासही कमी होतील. ह्या दृष्टीने मी मग ती फाउंडेशन मी माझ्या कल्पना माझ्या डोक्यात आली, मग मी ते अंमलात आणली.
घटना आहे बारामतीची, Baramati तालुक्यातल्या कोराळेगावची. दहावीतील मुलगी डोकं अधिक दुखतं म्हणून अनेक दिवस शाळेत गेली नाही. ती डोकं इतकं दुखायचं की ती अगदी डोकं फोडावंसं वाटायचं, इतकं डोकं डोकं दुखायचं. डॉक्टरांनी उपचार केले, स्थानिक डॉक्टरांनी. त्यांना त्यांना असं वाटलं की हा मानसिक आजार आहे. त्यावरून त्यांनी मानसोपचार तज्ञाचा सल्ला घेतला, औषधोपचार केले, तरी काही फरक पडत नाही. अखेर मानसोपचार तज्ञांनी सांगितलं की हा कदाचित सर्दीचा प्रकार असावा, परंतु यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे उपचार घ्यावे लागतील. आणि त्यानंतर बारामतीच्या अ, मदने हॉस्पिटलमध्ये नाक कान घशाच्या दवाखान्यामध्ये या मुलीला दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर समोर आलं एक वेगळं सत्य, ते असं की गेली अनेक वर्ष सर्दी होत असल्यामुळे ती सर्दी नाकात, नाकातून अगदी कपाळामध्ये किंवा शरीराच्या इतरत्र भागामध्ये ती साठून राहिल्यामुळे हा डोकेदुखीचा त्रास जाणवत होता. Baramati तालुक्यातील कोरोनाग्रस्त रुग्णांवरती कोरोनाच्या काळामध्ये म्युकरमायकोसिसचे ऑपरेशन्स ज्यावेळी इतर डॉक्टर कोणी धजावत नव्हते, त्यावेळी पहिल्यांदा बारामतीमध्ये डॉक्टर वैभव मदनेंनी सुरुवात केली आणि त्यानंतर महाराष्ट्रातील हजारो रुग्णांवर त्यांनी उपचार केले होते. तेच डॉक्टर वैभव मदने आज या मुलीसाठी देवदूत ठरले आहेत. आपल्याबरोबर डॉक्टर वैभव मदने आहेत. अ, सर, अ, काय प्रकार होता नेमका?
हा एक सायनुसायटिस नावाचा प्रकार असतो आणि सायनुसायटिस म्हणजे की आपले जे कपाळामध्ये कवटीमध्ये जे पोकळ्या असतात त्याच्यामध्ये मांस वाढतं किंवा सर्दी तुंबून बसते आणि त्याच्या असह्य वेदना असतात. तर तसं ते तिला झालं होतं. पण तिचं निदान सुरुवातीला असं लोकांना वाटलं की हे मानसिक आहे, शाळेत शाळा बुडवायची आहे म्हणून ती शाळेत जात असं डोकं दुखतं म्हणते, म्हणून तिचे मानस उपचार तज्ञाकडे आधी उपचार सुरू करण्यात आले. मग शेवटी मानस उपचार तज्ञांनीच सांगितलं की बाबा ही काय औषधांना प्रतिसाद देत नाही, हे मानसिक नसून वेगळं काय आहे, तर त्यांनी माझ्याकडे पाठवलं.
मला एक सांगा, त्या मुलीची शाळाही काही दिवस बंद होती, तुमच्याकडे आल्यानंतर काय नेमकं माहिती तुम्हाला मिळाली?
मला तिने सांगितलं की दहावीनंतर मी शाळेत गेली नाही, आता दीड वर्ष झालेत आणि मला शाळेत जायचं आहे, पण माझं डोकं इतकं दुखतं आहे की मला काही सुचत नाही आहे. ती रात्र रात्रभर रडत बसते किंवा डोकं फोड फोडायचं का काय असं तिचे विचार असतात. मग तिला माझ्या हॉस्पिटलमध्ये मी जो उपक्रम चालवतो आणि त्यांच्या घराची परिस्थिती पण अशी बेताची असल्यामुळे तिला मी सांगितलं, बेटा मी तुझं हे ऑपरेशन मोफत किंवा एकदम अत्यल्प दरात करेल, फक्त तू एकच अट आहे की तू शाळा शिकायची. तर तिने हो म्हटलं आणि मग तिचं आज मी ऑपरेशन केलं आणि तिचं डोकंदुखी पूर्णपणे थांबलेली आहे.
एक महत्त्वाची गोष्ट अशी, डॉक्टर वैभव मदने यांनी कोरोनाच्या काळामध्ये म्युकरमायकॉसिसच्या रुग्णांवरती जसे उपचार केले, तसाच डॉक्टर वैभव मदने यांनी सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे. तो म्हणजे ज्या मुली दहावीपर्यंत आहेत, शिकतायत, दुर्बल घटकातील आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, मात्र त्यांना एखाद्या गोष्टीचा त्रास होतो जो नाक कान घशाशी संबंधित आहे, अशा मुलींवरील उपचार ते मोफत करणार आहेत आणि त्याची सुरुवात त्यांनी काही महिन्यांपूर्वी केलेली आहे. तिसरी शस्त्रक्रिया या मुलीच्या बाबतीत झालेली आहे. सर, कशा स्वरूपात ते फाउंडेशन काम करत आहे?
हे फाउंडेशन माझ्या मुलीच्या नावावर मी काढलेलं आहे, वरदा फाउंडेशन. हे फक्त दुर्बल गटातील मुलींसाठीच आहे. मुली ह्याच्यासाठी की आपल्या समाजात मुली, मी पाहतो वीस पंचवीस वर्ष प्रॅक्टिस करतोय, दुर्लक्षित असतात. प्राधान्य मुलांच्या उपचाराकडे देण्यात येतं किंवा मग ऐन वेळेला लग्नाची घाई होते, मग ऐन वेळेला ऑपरेशन करा डॉक्टर, लग्न ठरलंय. मग हे लहानपणीच जर केलं किंवा शालेय जीवनातच हे केलं तर शालेय जीवनात तर तिची प्रगती पण खुंटणार नाही आणि पुढचे त्रासही कमी होतील. ह्या दृष्टीने मी मग ती फाउंडेशन मी माझ्या कल्पना माझ्या डोक्यात आली, मग मी ते अंमलात आणली.
कितवी शस्त्रक्रिया आहे ही आणि आता अशा किती शस्त्रक्रिया तुम्ही करणार आहात?
नाही, ही आत्ता हे एक महिन्यापूर्वी मी हे फाउंडेशनची सुरुवात केली. ही तिसरी शस्त्रक्रिया आहे आणि हे याला किती शस्त्रक्रिया असं काही नाही, हे सुरू लिमिट नाही, हे सुरूच राहणार आहे.
मला एक सांगा, एक साधी सरळ गोष्ट आहे की या मुलीचं शिक्षण थांबल्यामुळं तुम्ही जो हा उपक्रम, ही शस्त्रक्रिया केली, अशा स्वरूपाच्या किती प्रमाण असू शकतं?
आहे. आता माझ्या पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये हे असे भरपूर आहेत की ऐकू येत नाही म्हणून शाळेत जात नाही मुलगी, किंवा असे भरपूर आहेत. आणि त्याच्यामुळे मी हा उपक्रम हाती घेतला की कोणीतरी केलं पाहिजे.
ज्यांच्या तुमच्या अटीमध्ये ज्या जे बसतात त्यांनी तुमच्याशी संपर्क साधावा का?
हो, डेफिनेटली साधावा आणि लोकांनी, समाजाने त्याचा फायदा घ्यावा.
तर हे होते डॉक्टर वैभव मदने की ज्यांनी अ, एक वरदा फाउंडेशन नावानं एक फाउंडेशन सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्ती असेल, त्याची मुले असतील त्या त्या कुटुंबाला आणि त्यांना जर असा कुठलाही त्रास होत असेल तर ते या शस्त्रक्रिया मोफत करणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीचं थांबलेलं शिक्षण पुन्हा थांबू नये म्हणून त्यांनी या मुलीला एक अट घातली आणि त्या मुलीने काय सांगितलं ते पहा.
डॉक्टर म्हणले की तू शाळेत जाशील तर तुझं ऑपरेशन करेन, नाहीतर ऑपरेशन नाही होणार.
मग?
शाळेत जाणार आहे म्हणून ऑपरेशन केलं.